ठळक घडामोडी पाहण्यासाठी सबस्क्राईब करा आपल्या UTV Marathi वृत्तवाहिनीला, बेल आयकॉन दाबा आणि पहा आमचे व्हिडिओ सर्वात आधी आपल्या मोबाईल स्क्रीनवर.
उल्हासनगर महानगरपालिका निवडणुकीत नवे समीकरण, साई पक्ष, शिवसेना, शिंदे गट आणि ओमी कलानी एकत्र येण्याची शक्यता. उल्हासनगर महानगरपालिका निवडणूक अजून काही काळावर आहे, पण आतापासूनच सत्तेचं गणित बदलताना दिसत आहे. मागील निवडणुकीकडे पाहिलं तर साई पक्ष किंगमेकरच्या भूमिकेत होता. साई पक्ष ज्या गटासोबत गेला त्या गटाला सत्ता मिळाली. जरी मागील राजकीय उलथापालथीत साई पक्षाचे काही नगरसेवक भाजपमध्ये गेले असले तरीही साई पक्षाकडे प्रत्येक वॉर्डमध्ये सिंधी आणि मराठी मतदारांची चांगली ताकद आहे. अलीकडेच शिवसेना शिंदे गटचे खासदार डॉक्टर श्रीकांत शिंदे यांनी साई पक्षप्रमुख जीवन इदनानी यांच्या कार्यालयाला भेट दिली. या भेटीत आगामी महानगरपालिका निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर साई पक्षाला मित्रपक्ष म्हणून सोबत घेण्याबाबत चर्चा झाली. या बैठकीला साई पक्षाचे पदाधिकारी आणि नगरसेवक उपस्थित होते आणि त्यांनी या गठबंधनाबाबत सकारात्मक भूमिका दर्शवली आहे.
ठळक घडामोडी पाहण्यासाठी सबस्क्राईब करा आपल्या UTV Marathi वृत्तवाहिनीला, बेल आयकॉन दाबा आणि पहा आमचे व्हिडिओ सर्वात आधी आपल्या मोबाईल स्क्रीनवर.